हॅलो.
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 हा, काय करते?
काही नाही, बसले.
हा होय.
तू काय करतोय?
काय नाही, बसलो रानामध्ये येऊन मी पण.
ओके, चालते. जेवण झालं का?
हा, जेवण झालं. तुझं?
झालं ना. काय किती दिवस झाला भेटायला नाही आला, काय नाही.
अरे इथं रानातले काम आणि वरून ही बायको, मला मिळच लागा नाही, काही भेटच होय ना आपली.
काय पण मेळच लागाना काही, कशाला केलं मग?
काय करायला तवा, पण तू नको काळजी करू, मी बायकोला देणार रे सोडून.
बघ आता तुझं तू, मी काय आता मला ठेवली तू अशीच, मी करते नाही तर लग्न मग.
नाही नाही नाही, आहे का मग असं करायचंय का? आपलं एवढं प्रेम आणि तू लग्न करून काय करणार आहेस?
बर चालतंय.
काय कर, थोडा दम धर, मी बायकोला हाणतो गोळी.
हा, बघ जरा, बघ तिच्याकडे बाबा, डोक्याला ताप.
ठीक आहे बा, मी हाकलून देणार आहे तिला. आईचं तिचं आणि माझा जमाना आहे काही.
हो.
मग?
जमाना काय.
मग.
कुठं गेलंय बाई नेमकं माणूस? बारक्या लेकरासारखं मला ह्याच्या नुसतं माग माग पळावं लागतंय. नुसता माझा जीव आहे ना, नुसता ह्यानी जीव घ्यायची वेळ आणली ह्या माणसाने पार. काय करू, कुठं त्या बांधाला बघून येते एकदा. नको नको झाले रे देवा, काय माझ्या नशिबात न तू नवरा लिहिलास असला. आयुष्यभर आता मला हे असलंय पिढा.
ऐक ना, मी हाणतो बायकोला गोळी, तू नको जाऊन सोडून.
मी नाही जाणार सोडून, पण इतके दिवस मी थांबले आणि आता का तुमचं ऐकून घेऊ का दोघं नवरा बायकोंचं मी?
बाई, इथं बसलंय हे माणूस. काय करावं बाई ह्या माणसाला?
हा, तिचं कशाला तू म्हणावं घेतीस तू? तिला काय आता काय, तिचं आणि माझा आधी जमाना गेलाय उगा, मग तू बी नको येडे करू.
बघते मी.
काय बघत आता असं करायचंय का मग तुला? मी म्हणतो
असं नाही करत मी, पण बघते, मम्मीने माझ्यासाठी मुलगा शोधलाय लग्नाला.
सांग ना, हिवा आहे ना मला मुलगा.
बर बर चालतं, तू ये भेटायला मग.
हा, येतो की. मी तुझ्यावर एवढा जीव वाळवून टाकतो आणि तू मग मला सोडून जायचं म्हणजे कसं होईल?
नाही जात सोडून, नको टेन्शन घेऊ, आहे ना मी.
हा, मला वाटतं तूच माझं सर्वस्व आहेस.
हा चालतंय, फक्त बघण्याचा कार्यक्रम व्हायच्या अगोदर ये.
नाही नाही, मी लवकरच येणार आहे आणि बायकोला बी आता लगेच सोडची देणार आहे तिकडं.
बर बर चालतंय मग.
हम्म. मग तू जेवली का?
हा, जेवले ना.
बर बर बर.
खरं का?
हा, मग काय तिचं मग जमच ना नुसतं ते काय म्हणते छत्तीचा आकडा सारखं असंच आहे.
मग केलंच कशाला?
का नाही जमणार?
हा.
हे इकडं असं बाहेर जुळत असल्यावर घरी कसं जुळन? हा, कसं जमन म्हणते मी.
काय झाले?
काय झालंय का? काय झालंय? इतका वेळ काय चाललं होतं तुम्हाला माहित नाही का काय झालंय ते?
काय झाले?
काय झालंय? काय काय झालंय? हा?
काय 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 म्हणणं तुझं? काय म्हणणं तुझं?
तुम्ही त्या बाईचा नाद सोडणार आहे का नाही ते सांगा तुम्ही मला पहिलं.
मी अजिबात सोडणार नाही, तू मग जमत नाही.
का नाही सोडणार?
तू माझ्या मार्गात आडवी येऊ नको.
मार्गात नाही, चार चौघात लग्न केलेली बायको आहे मी तुमची. आडवं येऊ नको म्हणजे काय तुम्हाला वाघ्या सोडायचं का गावात फिरायला असाच?
हा, तसं काही बोलू नको उगाच.
तसलं काय तुम्ही ना, तुम्हाला आता सांगते, त्या बाईचा नाद सोडा बर का.
मी अजिबात सोडणार नाही. तू तू कुठे जाणार तर मग काय करतो?
नाही सोडणार म्हणजे काय? असं काय देते हो तुम्हाला असं काय तिच्या जवळ?
काय देते माझी? अरे ती सोबत लग्न केलं असतं तर माझा काय मान सन्मान आहे नवऱ्याचा हे तरी मला कळलं असतं. तुझ्यापाशी तर काहीच नाही.
काय मान सन्मान आहे तिच्यामध्ये? हा, अख्ख्या गावाला गुलू गुलू तर बेजार झाली म्हणा की तिच्यातलं तुमचा मान सन्मान थोडं तरी कळतंय का?
हा
जरा सुधरा, जरा त्या नशेतून बाहेर या.
मी सुधरत नाही, तू तिला वाईट बोलू नको, तुला आज आता सांगायला लागलो.
हा वाईट बोलू नको मग काय लय चांगलं बोलू का?
हा मग
माझा संसार इथं उभा रस्त्यावर आणला तिने, म्हणा की तिला वाईट बोलू नको.
ती माझ्यासाठी सर्व काही, तिला वाईट बोललीस तर मग तुला मी धरून हाणी नाव.
हो हा ती तुझी सर्व काही आहे ना, आम्ही काहीच नाही तुमच्यासाठी एवढं मरमर मरतोय घरात, ती काय करते हो?
हा
हा उधळ भवानी सारखे, तिला उधळ भवानी सारखे काम आहे तिथं नाचीवणी नाचते.
तसं वागावं लागतं, नवऱ्याच्या पुढे पुढे करावं लागतं तेव्हा मग
काय नाचावं लागतं दुसऱ्या बाबांसमोर, मग लय तुम्हाला गोड वाटतं नाही का? हा
तू मला मग टेन्शन देऊ नको बरं तू.
नाही तुम्ही मला सोडायचंच का म्हणून तुम्हाला? हा
मला नाही जमत, तू जर मला जमत नाही हा मी दिल्याशिवाय राहणार नाही.
मी सोडचिठ्ठी देणार नाही, नाही देणार.
हा हा
हा बघू ना कशी देताय ते, मी पण तुम्हाला वटणीवर आल्याशिवाय गप नाही बसणार.
हा वाटणे आल्याशिवाय तू मार्गात
हा आणि तिच्या नाही त्या झिपरीच्या झिपऱ्या उपटल्या ना घरी जाऊन आता लय झालंय तिचं पण नाटक, लय वेळा बघून घेतल्यात. लोकांचा संसार मूर्ती काय भटक भवानी कुठली.
हा लोका संसार तसं वागावं लागतं.
हा काय वागावं लागतंय?
हा
काय केलंय असं? असं काय केलं मी संसार मोडण्यासारखं?
हा काय केलंय? हा बघ, तिचं माझं तिच्यावर प्रेम आहे, मी तिला अजिबात सोडू शकत नाही.
प्रेम आहे का नशा आहे बघा आधी. एकदा नशा डोळ्यातून खाली उतरली ना मग सगळं जिरत असतं.
बरं ती माझी, मला काय तुला काय करायचंय?
काय एकदा नशा असते प्रेमाची, एकदा उतरली ना मग चांगली जिरण तुमची.
आपण जिरले जिरले माझी, तुला कशाला ताण व्हायला उगाच?
तुला कशाला म्हणजे बायको आहे तुमची हक्काची, मला नाही तर कोणाला ताण होणार आहे? हा गावातली कोण बाई नाही.
हा मला नाही कोणाला ताण व्हायला. इथं एक काम कर म्हणलं, असं कर म्हणलं, तसं कर म्हणलं, नाक डोळे मूर्तीस आणि पुढे म्हणते माझं नाव काय.
काय काय काम नाही केलं? काय काम केलं नाही तुमचं?
हा काय काम नाही केलं. अय वा स्पष्ट सांगतो, मला तू पास नाहीस.
पास नाहीच मग लग्नच नव्हतं ना करायचं, लग्न कशाला केलं मग?
हा लग्न
लग्न करून कशाला वाटोळ केलं माझ्या आयुष्याचं?
हा आयुष्याचं वाटोळं केलं उगा आपलं काहीतरी.
हा उगा आपलं काहीतरी. काय माझं नशीब तरी फुटलेलं होतं असं जर माहित असतं पहिल्यांदाच ह्या वगाड्याला बाहेर आता म्हणलं असतं लफडे करायची सवय तर कशाला केलं असतं तुझ्या संग लग्न बाबा. मला काय हाऊस आलती का माझ्या हाताने माझं वाटोळ करून घ्यायची?
मला काय माहित नाही, मी तिला सोडू शकत नाही, ह्याच्या पलीकडे काय बोलणार.
हा कसं सोडू शकत नाही, मी पण बघते ना तिला, मी बघते ना मी बरोबर त्या शिंदळ सटकीला.
हा का तिला काय बोलू नको, तुला सांगायला
तिला काय बोलू नको म्हणून काय माझा संसार ती मोडायला लागली आणि माझ्या घराला कुलूप लावायला लागली.
मग काय तर तिला बोलायचं नाही, तू ह्याच्या पुरतं बोलायचं, तुझ्या पुरतं तू बघायचं, तिला जर काय म्हणलीस तर भोगाच करीन.
हा भुगाच करेन दुसऱ्यांसाठी मी मार खायला रिकामी आहे.
हा रिकामी आहे.
तोंड आणि ते तसलं करून बघू नका माझ्याकडे हाल्यावानी तोंडाचे.
मग काय खाती का आता?
खाती काय तुम्हाला ना बरोबर मी माझा इंगा दाखवणार आहे आता, लय वेळा झाले.
ए दाखव दाखव काय दाखव दाखव दाखव.
हा काय दाखव?
तुला वाटत देव माझा भाऊ एवढा मोठा, ते येईन ह्याचे हातपाय तोडीन, कुठं काय करीन, त्याला बी बघतो.
अहो पण तुम्हाला लाज आहे का? लग्न कशाला केलं मग? लग्न झालेलं दंडाकड बाबा आहे ना, तिला बी बिना लग्नाचा बरा लग्नाचा बरा बाबा आवडला. हा बिना लग्ना काय?
तसं काय नसतं, लग्न व्हायच्या आधी आणि लग्नाच्या नंतर तसं काय नसतं, जुळून आलं का सगळं बरोबर होत असतं.
हा सगळं जुळून आलं की मी बी कशी फिसकाडते बघा ना माझा बी इंगा तुम्ही बरोबर कशा असते ते.
हा दाखव दाखव, तुला काय दाखवायचं दाखव, जा बरं तिकडे, ताण नको, बघ तिकडे काय काम धंदा
हा काम धंदा बघ म्हणजे हे माझं सगळं सोडून मी इथं आले तन तन करीत, तरी मला वाटलंच होतं इथं काहीतरी काळ पांढरं करीत बसला अशीन बाबा म्हणून, नुसता दिसायला आहेस गरीब गायन पोटात पाय.
काय यायची गरज नाही. हा असू दे कोणाच्या पोटात पाय असू, तू दोन टेन्शन नको, हाल इथून हाल.
काय हाल बरं म्हणजे काय हाल जाणार नाही मी, कळलं का? तुम्हाला तर घरी यावंच लागणार आणि काय ते सोक्ष मोक्ष तिथं घरी जाऊन लावायचा.
काय नाही स्वच्छ मोक्ष लावायचं, बघू बघू माझं मी काय करायचं ते.
हा काय नाही लावायचं म्हणजे तुम्ही असंच काय पण उधळपट्टी करताना मी ऐकून घेईन का गपचिप?
अगं ए बाई,
हा
दादा कशाला काय काय झालंय का?
काय झालंय काय?
हा काय झालं तुमच्या लेकाला विचारा ना, काय झालं आणि काय नाही झालं ते सांगते आणि त्यांना लय तोंड असल्यावानी.
अरे काय होतंय बाबा, ह्यो आला मला तिकडे सांगायला, काय तुमच्या नाटक जिथं जाईन तिथं नुसते भांडणं.
मागाशी तर मला बघताना असं वाटत होतं की एक ही ह्याला चपा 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 हाणीत आहे.
मी मी
ह्यो आणत होता का ही आणत होती?
बरं असते. अय बाबा आहे उरकल आई, तुला सरळ सांगतो, ही मला नवऱ्यासारखं वागवीत नाही, ही मला नवऱ्यासारखा मान सन्मान देत नाही, ही मला आवडत नाही आणि ही जर माझं कावा जमत नाही, विषय मिटला, मला दुसरं लग्न करायचे.
नाही नाही कधी मान सन्मान नाही दिला, 4 वर्ष माझ्यासोबत संसार करून आता.
आता अरे पण आता 4 वर्षाने तुझ्या डोळे उघडल्या का? इतक्या दिवस झोपला होता का काय?
सीताफळाचे डोळे मोसम आल्यावर उघडतात हे माझ्या पक्क लक्षात आहे. तिला
हा मोसम आले आता मोसम कसा दुसरी भेटली ना म्हणून आता मोसम आलाय, दुसरी गोड लागायला लागली ना.
बघा का काय सुनिया, काय चाललंय?
हा
बघा तुमच्या घरात काय चाललंय.
तू वाईट बोल नका आई, आई देखत आई बोल, वाईट बोल नको, नाही मग इथंच धरीन मग मग
वाईट नाही बोलत काय नाही वाईट. हा इथंच धरीन
लग्न नाही
हा
मी, बघा ना तुमच्याकडे बरोबर.
हे राडावर.
मग काय
अहो गेल्या 6 महिन्यापासून त्या मनीषीचं ह्याचं चालू आहे. हा आणायला मग नको काय तुमच्या आईला.
अगं मग तुला आईला सांगायचं काय आईला सांगायचं मारून टाकेन मग. एकाच्या काही कशी म्हणते की
मारून टाकायला, कोणाला मारून
बाबा तिकडं होय होय
हा
टाकायला निघाला रे?
हा
कोण मारून टाका निघाला म्हणजे
ती खालच्या आळीतली मनीषा होय.
चुका करतो तर करतो
हा
हो तीच तीच.
आईला मी तिला 3 महिन्यापूर्वी प्रपोज केलता, तर ती मला काय म्हण माहिती का, मी एंगेज आहे. इकडे एंगेज दिसते इथं.
अय
वाईट बोल नको मग.
बाई.
सर कळलं ना
हा काय सर नीट बोल तू, नवरा नीट बोल
मला काय मारतो मग.
काय नीट बोल,
जरा.
हा
नवऱ्याला काय नीट बोलायचं, नवऱ्याने कोणती
अरे
हा
चौदा ठेवली माझी, तुला नीट बोलाय
बरं गपना बाया.
अरे बा मला तुझं तोंड बघायचं नाही, विषय मिटला चल.
मला कळतंय ना काय.
हा
तुम्ही आला ना.
ए असं सांगतो काय त्यांच्यात मारामारी लावितो, मिटून घ्यायचं का हाना ना म्हणतो काय?
हा मग
अहो त्याचं बरोबर आहे, नाहीतरी हाताखालूनच काढाय पाहिजे होता मी.
काढते का मग आता?
अहो 6 महिने झाले तुम्हाला नीट गोडीत
काढते काढते हाता नाही
कुठं चालला
सांगत आहे घरात.
हे पटतं तुला? हे पटतं का
आता काय
काय पडतं का?
मग हाता खालून काढायचं
तुला पटत का
अहो
म्हणजे?
बाया?
मी म्हणते कशाला चव्हाट्यावर आणायचं ह्यांना, 6 महिने झालं, 6 महिने मी घरात सांगते.
नाही नाही अगं तो कुठं ठुलच चवट्या आणायचं, काढून तर बसलीस ना सगळं, काय ठुलस तो कुठं?
हा आता माझ्या संसाराला कुलूप लावायला लागलं.
अरे गप्पा रे
हा काय नाही गप्पा, मला दुसरं लग्न करायचंय, मला हिचं तोंड बघायचं नाही, विषय मिटला, तुमचं तुम्ही काय
तुम्ही हाना ना, तुम्ही काय वाट बघत आहे?
सुनिया, काय थोबडात असं फोडी ना मुर्द्या, एवढी सोन्यासारखी पोरगी सहन करते तिथं ही करतो काय मी येतो मुर्द्या, ती
करा. काय मग कोण
हा ना हा ना
सोन्यासारखी पोरगी सहन करते म्हणे म्हणे त्याच्यासाठी काय लावलं रे
हा
काय?
मुर्द्या, लाज वाटते का तुला?
अ अ
मी ना मी माझ्या घरच्यांना सगळ्यांना चुलते मालते सगळ्यांना बोलून घेते, काय काय ते सोक्ष मोक्ष लावूनच टाकते.
बोला कोणाला बोलायचं ते. माझा शेवटपर्यंत एकच शब्द राहील,
नेमकं माझं चुकतंय काय म्हणते मी,
मावशी
माझा तुला सांगतो सरळ भाषेत, माझा शेवटपर्यंत एकच शब्द राहील, मला तुझं तोंड बघायचं नाही आणि मला दुसरं लग्न करायचं, विषय मिटला.
खाली हात करून बोलायचं.
ए ए नाकट्या
मावशी माझ्यावर दोन टप्पू हाना.
हा
हा हुशाला म्हणतो.
माझ्या मनशाला लाईन मारतो अरे तू
माझी
अगो नाही नाही ह्यो पण मेला, ह्यो पण
ए,
कोण मेला म्हणजे?
आला.
अहो त्यांचीच काय अख्ख्या गावाची ती.
हा
हा काय चांगलं बोललंय बोललं तिला झोपतं का तुम्हाला?
तू चांगलं बोला, अजून सांगायला लागलोय. हा मी मग मग मी तर नाही म्हणायचं आईन पी, मी बोला दड वाजवीन मग मग
हा तिला बोलल्या कसं बघा,
हो हाना ना तुम्ही.
अगं पण तू गप ना, तू गप, तुला कळत नाही का?
या हा बायकोच नाही पडलेलं,
बायकोचं नाही ना पडलेलं त्यांना, राग नाही यायचा का? तळपायच्या मस्तकात चालली ना माझी तुझ्यामुळं.
हा
सुनिया सुनिया अरे सुधर.
काय सुधारायचं?
आता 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 बरं का, ह्यो
हिनं मला बिघडलं काय सुरू?
मी काय
मॅटर आहे का ना, ह्यो मॅटर गावात होत असतो.
कोण
मला घ्यायला सांगू.
ए आम्ही असे मी तसे मी मनीषा मी लग्न करणार आहेत,
ए मी निवड आहे तर हो चालता.
हा अरे आ ह्यो बघा तुमच्या समोर मध्ये हाना द्या, हाना
कुणाला सांगायचं सांगतो चल.
काय करायचं, कोणा संग लग्न करतो, लाज वाटते माझ्यासमोर बोलतो
हाना
तुम्ही
बेशरम, लाज वाटते तुला बोलतो कोणी
हे का हाणलं मला सर?
का हाणलं म्हणजे
हे का हाणलं?
नाही
तुम्ही
माझी
माझ्या माझ्या मनशाला पाठवतो.
मनीषा हे काय सोड तुम्हाला, सोड सोड.
ए कोणाची ए ए ए, तू नकट्या.
सोड. आ, तुझं काय ग? सरक बाजूला.
त्यांना कशाला हात लावता?
त्यांना कशाला लावता म्हणजे?
ए ए, नकट्या, तू हो बाजूला. जा तू जा.
आईला आईला चांगलं सांगावं का मला
जा तुम्ही.
काय नको सांग.
पण.
आता जर मनीचं नाव काढलं ए, हजू.
अरे मुर्दिया, बघ काय सर काय काय तिथं मागा मागत जातो का?
सरक. हा.
कोणती मदीन कोणती सनी, काय नाटक लावलं रे?
नाही, मी माझे त्यांचे बोलून घेणार, माझ्याच्याने आता सहन होत नाही बाबा.
मला पुन्हा बोलायचं बोलाव, मला हमला जास्त करायचं नाही.
ए, कोणाला बोलायचं? जिच्या चौकात इज्जत घालायची का? हे बघ, तुला सांगते काजल, जे झालं ते मरू दे बाई, मी आहे ना खंबीर.
हा.
ती म्हणेन त्याने त्या झिपडे उपशे तिथं जाऊन. तू काय आला चार चौकात सांगते, पाहुणा रावळ्यात गोंधळ करते. घरातली गोष्ट घरात मरू दे, राहून दे. हा.
तिला कालवा करायची सवयीचे म्हणून ते राशीला आले.
अरे तुझी चूक आहे. ती काय आला, ती येडी का कालवा करायला?
काय चूक आहे माझी? हा मग.
ना काय आला रे फोनवर बोलत मुर्दा साऱ्या सकाळची? ती तुला बघते कुठं गाडलाय कुठं गाडलाय, इथं फोन धरून बसलाय. लाज नाही वाटत का तुला? 4 वर्ष झाले तेव्हा नाही तुला सुचला ना, आता तुझं तिचं पटन आणि पास व्हाय ना काय ना आलाय का? थोबड पाडलं म्हणजे झाल्या सगळ्या गोष्टी. काजल, जे झालं ते झालं, लय झालेलं आहे. तुला सांगते बघ, वाटलंच तर आपण दोघी जाऊ तिच्याकडं, पण तू काय तुझ्या घरच्यांना आणि त्यांना सांगू नको. चुलत्यान काय काय तो तमाशा नकोय आपल्याला. कळलं ना तुला सांगितलेलं? पटतंय का नाही?
त्यांना ते जर मान्य करत असेल, त्या बाईच्या परत नादी लागणार नाहीत तर मी गप बसन, नाही तर बाबा का मला काय राहायचं नाही. त्यांना माझं लय त्यांना समजून घेऊन झालंय, मोडला तर मोडला संसार. आता मी पण नाही आता हे करीत.
आता तू तरी ऐक ना बाया, असं म्हणून जमत का? सुनिया, काय चाललंय? ऐकलंय ना? कळतंय का नाही का डोक्यावरून जातय?
मला सगळं कळतंय, तिच्या हिशोबाने काय व्हायचं ते मी काय बोलत नाही.
हा हा, मग चल घरी, चल काय बस झालं लय.
हा. मग मग काम आहे, तुम्ही जा पुढं.
कुठं?
मग काम आहे थोडं.
कसलं? ए चल काय हो, पहिला घरी तू.
मग काम आहे. खरं.
लय झालं तुझं, चल.
मोबाईल मधून सुट्टी भेटन तवा ना. सदां कदा गाडतंय काम धंदा सोडून.
चल हो.